नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतली अकोला जिल्ह्यातील शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट. अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील सैन्यात महार रेजिमेंटमध्ये असलेले सैनिक प्रवीण जंजाळ यांना जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ल्यामध्ये वीरगती प्राप्त झाली होती. आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी शहीद प्रवीण जंजाळ यांच्या मोरगाव भाकरे येथील घरी त्यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेऊन प्रवीण जंजाळ यांच्या आई वडील व भावांना धीर दिला. यावेळी शहीद प्रवीण जंजाळ यांचे आई वडील तसेच मोठे भाऊ व गावातील नागरिक उपस्थित होते. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमुख देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, पंचायत समिती उपसभापती अजय शेगावकर, माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट, गावचे सरपंच ताई तालुका अध्यक्ष किशोर जामनिक, गजानन गवई, शरद इंगोले, मेजर सरदार, मेजर आतिश शिरसाट, सनाभाई प्रधान गुरुजी, दीप जंजाळ, शंकरराव राजूसकर, संजय कीर्तक, प्रदीप पळसपगार, सिद्धार्थ पळसपगार सह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.